लाज तुम्हालाच वाटली पाहिजे बरं का. खरं म्हणजे हा अमित शाह महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचे मनोरंजन करतात. कधी मोदीजी येतात, कधी अमित शाह येतात आणि या राज्याच्या जनतेचं मनोरंजन करतात. काय म्हणाले म्हटलं आपण ते परत सांगा मला.
की ज्याच्याबरोबर गेले त्यांच्यावर मांडीला मांडी लावून बसले, त्यांना कुठे लाज वाटते? 70 कलम असतील अशा अनेक गोष्टी.
370 कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. आम्ही तेव्हा त्यांच्याबरोबर नव्हतो, तरी आम्ही त्यांना 370 कलमाच्या बाबतीत पाठिंबा दिला होता. अमित शहानी आपलं स्मरणशक्ती जरा व्यवस्थित करून घेतली पाहिजे. नंबर 1, 370 कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावले ते सांगा. काश्मीरी पंडित आले का? हा, हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात 370 कलम हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही. आजही रोज 2 किंवा 4 लष्करी जवान आमचे शहीद होत आहेत. 370 कलम हटवून तुम्ही काय केलं? लाज तुम्हाला वाटली पाहिजे.
सर्जिकल स्ट्राईक
आपण सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये आपण लोकांशी खोटं बोललेला आहात. अशा प्रकारचा सर्जिकल स्ट्राईक झाला का याच्यावर शंका आताही निर्माण होत आहेत बरं का. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. आजही काश्मीरची जनता, काश्मीरचा तरुण हा बेरोजगार आहे. काश्मीरमधली बेरोजगारी ताबडतोब दूर होईल 370 कलम हटवल्यावर. बरं का. काय झालं? काही झालं नाही. आजही काश्मीरी मुलं, तरुण हे अस्वस्थ आणि अस्थिर आहेत. लाज तुम्हाला वाटली पाहिजे. अखंड हिंदुस्थान करू, पाकव्याप्त काश्मीर आम्ही आणू हिंदुस्थानमध्ये, हे 2014ला आपली घोषणा होती, 2019ला आपली घोषणा होती. काय केलं तर आपण? लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुलवामा 2019 साली ज्या प्रकारे पुलवामा घडलं किंवा घडवलं गेलं निवडणुका जिंकण्यासाठी आणि जे काही शहीदांचा बाजार मांडलात मतं मागण्यासाठी, हा लाज तुम्हाला वाटली पाहिजे. पुढे बोला.
50 वर्ष
संभाजीनगरमध्ये भाजप निवडणूक लढवणार.
50 वर्ष शरद पवारांना सहन केलंय महाराष्ट्राने, असं अमित शहा म्हणाले.
कोण म्हणते असं?
अमित शाह 50 वर्ष महाराष्ट्र सहन करतो.
हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. खरं म्हणजे शरद पवारांनी ज्यांना सहन केलं ते अजित पवार, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल यांच्यावर भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप आहेत. भ्रष्टाचाराचं ओझं घेऊन ते तुमच्या पक्षात गेले, याच्याबद्दल आम्ही आणि त्यांना तुम्ही स्वीकारलं ते ओझं आणि सहन करताय, त्याबद्दल आम्ही अमित शहांचे आभारी आहोत.
अमित शाह साहेब आणि मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येतात महाराष्ट्राला काहीतरी देण्यासाठी, महाराष्ट्राला मोठं करण्यासाठी. तुझ्यासारख्या महाराष्ट्राची बदनामी आणि महाराष्ट्राची गद्दारी करण्यासाठी येत नाही. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्राचे सुपुत्र स्वतःला म्हणतात आणि ह्याच महाराष्ट्राला डुबवण्याचं काम संजय राजाराम राऊत आणि त्याचे मालक करतायत. म्हणून अमित शहाजींचा दौरा हा महाराष्ट्राच्या हिताचा आहे. आणि हो, 370 साठी तुम्ही पाठिंबा दिलात, कारण का 370 साठी पाठिंबा नाही दिला असता तो लोकांनी मातोश्रीच्या बाहेर काढून तुम्हाला मालकाला चपला मारल्या असता. कारण का 370 हटवावं हे जसं वर्षानुवर्ष आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं, ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं पण स्वप्न होतं. म्हणून 370ला पाठिंबा हटवण्याचा जो पाठिंबा दिलेला आहे हे महाराष्ट्र देशाच्या हिताचा होता आणि तुम्हालाही माहिती आहे की उद्या कशा चपला पडला असता, म्हणून पाठिंबा दिलेला होता.
संजय राऊत असेही म्हणतात की अमित शहानी आपली स्मरणशक्ती व्यवस्थित करून घेतली पाहिजे. 370 कलम हटवून काश्मीरमध्ये काय दिवे लावले, काश्मीरचं नाव घ्यायची तुमची लायकी नाही.
<laughs> काय दिवे लावले ना, तर मी संजय राजाराम राऊतला सांगेन, एक हातात दिवा घे आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला जाऊन जरा बघ, तिथे जो फडकणारा जो काश्मीरच्या चौका चौकामध्ये जो तिरंगा झेंडा आहे ना, तो मोदी सरकार आणि अमित शहाजींच्यामुळेच झालेला आहे, फडकतोय. म्हणून काय दिवा लावलाय ना, तो जरा दिवा घेऊन जा आणि सगळीकडे बघ काश्मीरमध्ये आणि मग सांग की काय दिवा लागलेला आहे.
काश्मीरचा तरुण आजही बेरोजगार आहे याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. 2014ला आपली घोषणा होती पाक व्याप्त काश्मीर भारतात आणू, काय झालं त्याचं, त्याचीही लाज वाटायला पाहिजे.
काश्मीरमध्ये काय बदल होतोय हे ह्याला भांडूपमध्ये बसून कळणार नाही. आज मोठ्यातला मोठा उद्योग, 5 स्टार हॉटेल, पर्यटनाचे विविध प्रकल्प आज काश्मीरमध्ये उघडतायत, काश्मीरमध्ये चालू होत आहेत. तो बदल मोदी सरकारने केलेला आहे. आणि पॅक व्याप्त काश्मीर कधी करणार, कसं करणार हे तुझ्यासारख्या तीनपाट माणसाला सांगण्याची आम्हाला गरज नाहीये. जेव्हा अखंड हिंदुस्थान होईल ना, तेव्हा तू पण मोदी सरकारचं अभिनंदन करशील, एवढं मी विश्वासाने सांगतो.
शरद पवारांनी ज्यांना सहन केलं, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्यांनी पक्षात अमित शहानी त्यांना पक्षात घेतलं, त्यामुळे अमित शहाचे आम्ही आभार मानतो, असा एक मिश्किल टोला संजय राऊतांनी.
पण हे पवार साहेब आणि उद्धवजींचे आभार मानण्याची कधीतरी आम्हाला संधी दे. ज्या दिवशी तुझ्या ढोणावर लात मारतील तेव्हा आम्ही पण पवार साहेबांचा आणि उद्धवजींचे आभार मानेन. म्हणून तो त्या दिवसाची वाट आम्ही आतुरतेने पाहतो.